आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हुपरी येथे मुलाकडून आई वडिलांची निर्घृण हत्या, खून करून आरोपी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महावीर नगरमध्ये मुलाने आई वडिलांची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. आज शुक्रवार पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास मुलानेच आई वडिलांची राहत्या घरी हत्या केल्याने शहरामध्ये खळबळ माजली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार घराची वाटणी करून देण्यावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हत्या केल्यानंतर मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. काही दिवसापूर्वी त्याचा आई वडिलांसोबत वाद झाला होता. सदर घटनास्थळी हळद कुंकू टाकल्याचे चित्र दिसून येत असून यामागे दुसरा कोणता हेतू आहे का, अशी चर्चा देखील घटनास्थळी सुरू होती. सदर घटनेमागे विजयमाला नारायण भोसले वयवर्ष 70 व नारायण गणपतराव भोसले वयवर्ष 78 या दोघांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपी सुनील नारायण भोसले वयवर्ष 48 याला हुपरी पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अधिक तपास हुपरी पोलीस ठाणे करीत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.